कैलासवासी सीताबाई रामचंद्र ठाणगे व देवेंद्रनाथ जे जैन यांच्या स्मरणार्थ बस स्टॉपचे लोकार्पण. आशाणे येथे शरद ठाणगे व अंकुश जैन यांच्या संकल्पनेतून सुसज्ज बस स्टॉपची निर्मिती. कर्जत तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते शरद ठाणगे व उद्योजक अंकुश जैन यांच्या संकल्पनेतून कैलासवासी सीताबाई रामचंद्र ठाणगे व कैलासवासी देवेंद्रनाथ जे जैन यांच्या स्मरणार्थ कर्जत नेरळ मार्गावरील आषाणे फाट्यावर नागरिकांच्या सुखसुविधेसाठी बस स्टँडची निर्मिती करण्यात आली असून या बस स्टॉपचे उद्घाटन कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, श्रीमती माला देवेंद्रनाथ जैन, आदेश जैन, आकाश जैन, जगदीश ठाणगे, सुहास ठाणगे, विभाग प्रमुख रत्नाकर बडेकर, राम बडेकर, विजय पाटील, मनोज बोडके, गणेश ठाकरे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता कर्जत कल्याण मुख्य रस्त्यालगत असलेल्या आशाने फाट्यावर उभारण्यात आलेल्या सुसज्ज अशा बस स्टँडचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. नव्याने बनविण्यात आलेल्या ह्या बस स्टॉपमुळे विद्यार्थी, नोकरदार व ज्येष्ठ नागरिक यांची प्रवासाला बाहेर जाताना मुख्य रस्त्यालगत बसण्याची चांगली अशी सुविधा ह्या निमित्ताने शरद ठाणगे व अंकुश जैन यांच्या माध्यमातून करण्यात आली असल्याने त्यांच्या ह्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत. कैलासवासी सीताबाई रामचंद्र ठाणगे यांच्याबाबत सांगायचं झाले तर आपल्या संपूर्ण पंचक्रोशीतील एक सर्वांशी मिळून मिसळून व तितक्याच आपुलकीने आणि प्रेमाने वागणारी मातृतुल्य असं हे व्यक्तिमत्व होतं. तर कैलासवासी देवेंद्रनाथ जैन यांच्याबाबत सांगायचे तर त्यांनी कर्जत आशाने येथील स्थानिकांसह पंचक्रोशीतील विविध समाज घटकांसाठी नेहमीच मदतीचा हात पुढे करत सामाजिक हित जपण्याच्या दृष्टीने विविध सामाजिक उपक्रम ह्या भागात आजपर्यंत राबवले होते. या सर्व बाबींचा विचार करत या दोन्ही कुटुंबांकडून समाजाच्या हिताच्या दृष्टीने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे, ते निश्चितच कौतुकास्पद म्हणता येईल.
अ, माझं खूप वर्षापासून एक हे होती, इच्छा होती तर आमच्या स्टॉपला म्हणजे स्टॉप म्हणून बस स्टॉप म्हणून बसवाय बनवायचं, कारण नावाला म्हणजे बरेच दोन चार वर्षे गेले. त्यानंतर अंकुश जैन, माझी आई अ, वारल्याच्या नंतर एक दोन तीन महिने झाले. त्यानंतर अंकुश जैन आणि मी मी दोघांनी असं ठरलं, त्याच्या बाबाच्या नावाने आणि माझ्या आईच्या नावाने इथं बस स्टॉप बनवायचं, त्याचे पेपर वाचनालय वगैरे करायचं, सर्व काही इथं पानपोई करायचं असं आमच्या दोघांना मिळून ठरलं आणि आम्ही बोललो हे दोघांच्या मनात आलं आणि ते आम्ही बनवलं.
डैडी का सपना होता था कि इतने साल से हम लोग इस गांव में हैं, गांव के साथ मिलके अच्छा काम करें, अच्छे साथ में रहें। और आज एक ये जो बस स्टॉप बना है, लोग यहाँ आके बैठेंगे, धूप है इतनी, गर्मी का टाइम है, उनको थोड़ा अच्छा लगेगा, शायद डैडी को कहीं अच्छा लगे इस बात से। तो बहुत खुशी हो रही है आज ये बन गया और शरद भाई ने पूरा सपोर्ट दिया इस चीज़ में, मिलके किया हम दोनों ने, तो बहुत अच्छा लग रहा है।
आज आशाने येथे श्री आमचे माझा सहकारी शरद रामचंद्र ठाणगे आणि अंकुश देवेंद्रनाथ जैन.
यांच्या संकल्पनेतून कैलासवासी सीताबाई रामचंद्र ठाणगे आणि कैलासवासी देवेंद्रनाथ जैन यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी बसस्टँड नव्याने या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आणि हे बसस्टँड अतिशय सुंदर असं बसस्टँड या ठिकाणी नागरिकांसाठी उभं करण्यात आलेलं आहे. याचं पूर्ण श्रेय शरद ठाणगे आणि अंकुश जैन या दोन्ही माझ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी जातं. यांनी स्वखर्चाने हे बसस्टँड या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी जपत आपली जबाबदारी जनतेच्या प्रती जी आहे ती या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून विभाग प्रमुख म्हणून काम करत असताना आमचा शरद ठाणगे सातत्याने जनतेच्या संपर्कात असतो. तळागाळातील लोकांच्या संपर्कात राहून लोकांची सेवा करणं, लोकांसाठी आपण वेळोवेळी उपयोगी येणं, हेच काम या ठिकाणी सिनियर सिटीजन येऊन बसू शकतात. या ठिकाणी पेपर वाचण्यासाठी आपण त्या ठिकाणी न्यूजपेपर वाचू शकतो किंवा उन्हाळ्यामध्ये जरी कोण थकलेले असले तरी या ठिकाणी येऊन थांबू शकतात. अशा पद्धतीचं सुसज्ज असं या ठिकाणी बसस्टँड आपल्याला पाहायला मिळतंय. मी या दोन्ही यांचं अंकुश जैन आणि शरद ठाणगे यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण खऱ्या अर्थाने शासन शासनाच्या पद्धतीने काम करत असताना सुद्धा आपण नागरिकांनी सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत हे अशा पद्धतीचं काम, लोकउपयोगी असणारं काम समाजामध्ये उभं करणं ही खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे ह्या दोघांचंही मनापासून मी कौतुक करतो, यांचं अभिनंदन करतो आणि मनपूर्वक दोन्ही कुटुंबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.